हॅलो फ्रेंड्स, बर्गर पाहून तोंडाला पाणी सुटले ना? अहो, हे बर्गर काय बाहेरचं नाही, एकदम घरी छान सोप्या पद्धतीने आपण करूया. तर बॉईल पोटॅटोज घेतलेले आहे, बटाटे घेतलेले आहे, त्यात बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची, साधी पण मिरची टाकली आहे, थोडासा कोथिंबीर टाकलेला आहे आणि हे मिश्रण छान आपण एकजीव करणार आहोत. आणि याच्यात अर्धा चमचा आमसूल पावडर आणि थोडंसं मी चटपटा असं पिझ्झा सीझनिंग आणि त्याच्यानंतर वाटेल तेवढं तुम्हाला आवडेल तसं तिखटानुसार तुम्ही चिली फ्लेक्स टाका. आणि हा इथे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे क्रिस्पीनेससाठी, पण कॉर्नफ्लॉवरच्या जी तुम्ही तांदूळाची पिठी घेतली तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाका, सगळं मिक्स करा. आणि आता आपण याच्या बनवून घेणार आहोत छानशा टिक्क्या. बघा किती छान बर्गरची टिक्की. आता मी इथे गार्लिक बटर घेतलेलं आहे आणि मी शॅलो फ्राय करून घेते आहे या टिक्क्या थोड्याशा लो कॅलसाठी. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही त्याला डीप फ्राय पण करू शकतात. मी आता इथे लो कॅलसाठी शॅलो फ्राय करून घेते आहे. तर बघा किती छान मी तव्यावर ठेवून घेते आहे. आता असे एक साईड गोल्डन ब्राऊन झालेली आहे, त्याला अलटपलट करून आपल्याला या टिक्क्या बनवायच्या आहे. बघा किती छान तयार झालेले आहे आपल्या बर्गरची टिक्की. आतली जी टिक्की असते ना ती तयार झाली आहे. अशा प्रकारे टिक्की आपल्या तयार झालेली आहे. आता आपण बर्गर करायला बर्गर करूया. यासाठी आता पहिले मी काय करते आहे की पुन्हा तव्यावर तेच गार्लिक बटर टाकते आहे. साधं बटरही चालतं, साधं तूपही चालतं, नसेल तर तेलही चालतं. त्यानंतर यामध्ये आपण जे आपले बर्गर्स आहेत ते जरा रोस्ट करून घेऊया, भाजून घेऊया छानसे असे खमंग असे मी भाजून घेतलेले. आता बघा मी काय काय करते आहे याच्यात. हे मी थोडंसं मेयोनीज घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चीज स्प्रेड पण घेऊ शकता. तर आणि यामध्ये मी थोडं पिझ्झा सॉस टाकते आहे. हे पिझ्झा सॉस आहे, हे मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेलं आहे. आता काय करते, खालती ते स्प्रेड करून घेऊ. तुम्हाला जर का चीज स्प्रेड असेल तर चीज स्प्रेड सॉस पण तुम्ही मिक्स करू शकता, किंवा आता हे मी मेयोनीज आणि पिझ्झा सॉस पण मिक्स करते आहे. तुम्ही टोमॅटो सॉस सोबत पण मिक्स करू शकता. शेवटी आपली चॉईस आहे, आपल्याला कसं आवडतं त्यानुसार तुमच्या घरात जे अवेलेबल आहे त्यानुसार करा. आणि ही टिक्की ठेवून घेऊया. आता याच्यावर तुम्ही कोणी कॅबेज असेल तर ते पण टाकू शकता, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता मी इथे वरती चीज स्प्रेड टाकते आहे पुन्हा. तुम्हाला जसं हवं ना तसं तुम्ही करू शकता. यावर आता टोमॅटो, घरात जसं जे जे काय तुमच्याकडे व्हेजीज आहेत ते टाकू शकता तुम्ही. ओनियनचे रिंग्स, कांद्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. आणि पुन्हा मी पाहत असाल तुम्ही पुन्हा याच्यावरनं सेजवान चटणी लावून घेतलेली आहे आणि आपला वरचा पोर्शन ठेवून द्यायचा आहे. बघा छानसं असं टेस्टी टेस्टी बर्गर आपलं तयार झालेलं आहे. घरच्या घरी कुठे जायची गरज नाही आणि छानपैकी आपण पोटभर खाऊ शकता. घरचं असल्यामुळे हेल्दी आहे.
चला तर मग खाऊया. Bye, enjoy.